नमस्कार, मी राणी Prabhas Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बनवतोय चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि रोडगे. अगदी परंपरेगत चालत आलेल्या या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. तर यावर्षी चंपाषष्ठी अठरा तारखेला म्हणजे सोमवारी आली आहे. तर या दिवशी महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबारायांना हा नैवेद्य दाखवला जातो. तर काही ठिकाणी सात किंवा काही ठिकाणी पाच असे नैवेद्य दाखवले जातात. तर रेसिपीला सुरुवात करतोय, तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. नवीनच कांदा आपल्याला वापरात घ्यायचा आहे. आता इथे पातीचा कांदासुद्धा मी घेतलेला आहे, पात चिरून घेतलेले आहे स्वच्छ धुवून, वांगी घेतलेली आहेत, हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, लसूण चिरून घेतलेले आहेत, जिरं घेतलं आहे, हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅसवरती मी अशा प्रकारची जाळी ठेवून घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला ही वांगी जी आहेत त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ही भाजायला ठेवून द्यायची आहेत. तर ही वांगी आपल्याला साईड बदलत बदलत खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही वांगी भाजून घ्यायची आहेत. तर आता इथे चार ते पाच मिनटं चांगली वांगी खमंग भाजून झालेली आहेत आणि आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. तर ही वांगी थोडीशी थंड झाली की आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. या प्रकारे तुम्हीसुद्धा हे करायचं आहे. हे भरीत जे आहे ते अगदी झटपट होतं आणि खूप चविष्ट असं लागतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. चंपाषष्ठीलाच किंवा इतरही तुम्हाला कधी खावीशी वाटली तर तुम्ही ही रेसिपी बनवून खाऊ शकता. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये हिंग, जिरे आणि जो कापलेला लसूण होता तो इथे मी परतून घेणार आहे दोन ते तीन मिनटं. तर आता इथे आपण जो हिरवी मिरचीचा ठेचा घेतला होता तो इथे मी घातलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या कापूनसुद्धा घालू शकता किंवा इथे लाल मसाला घातला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एक कांदा घातलेला आहे चिरून व्यवस्थित अशा प्रकारे. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण चिरून घेतलेली पात घालून घेऊयात. तर ही पात आपल्याला चांगली एक ते दोन मिनटं पुन्हा तेलामध्ये परतून घ्यायचे आणि झाकण लावून ठेवायचे. तर ही पात आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. बघू शकता पात इथे व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर एकदा पुन्हा आपण परतून घेऊयात हे साहित्य. आणि आता यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे आपल्याला. तर दोन ते तीन मिनटं मी चांगलं व्यवस्थित परतून झाल्यावर आता ह्याच्यामध्ये मी जी वांगी सोलून घेतली होती ते आपण स्मॅश करून घेतलेली आहेत आणि ते आपण ह्याच्यामध्ये आता घालून हे सर्व जे जिन्नस आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्सअप करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे एकजीव करून आपल्याला त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
आता यावरती आपल्याला परतून झाल्यावरती पुन्हा थोडा वेळासाठी आपल्याला ह्यामध्ये झाकण ठेवून घ्यायचं. तर बघू शकता भाजी किती छान झालेली आहे. तर इथे आपलं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. एक दोन मिनटं मी झाकून ठेवणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. आता मी एका परातीमध्ये बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण नेहमी बनवतो तशीच भाकरी आपल्याला बनवायची आहे. भाकरी चांगली येण्यासाठी पीठ चांगले मळणे गरजेचे असते. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही छोटा गोळा घेऊन रोडगे बनवू शकता. तर काही भागांमध्ये बाजरीच्या छोट्या भाकरींना रोडगे असेही म्हणतात. तर काही ठिकाणी सात किंवा पाचच केले जातात. तर आमच्याकडे पाच केले जातात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती मला आवर्जून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. तर आता एक गोळा घेऊन मी थोडं थोडं पीठ घेऊन इथे भाकरी थापून घेणार आहे. रोजचीच पद्धत वापरून आपण ही भाकरी बनवलेली आहे. तर इथे आपली भाकरी तयार झालेली आहे. तर एका वाटीच्या साहाय्याने मी हिचे पाच नैवेद्य तयार करून घेणार आहे. तुमच्याकडे जर अशा आकाराची वाटी नसेल तर तुम्ही इथे ग्लासाचा सुद्धा वापर करू शकता. तर हे सगळे आपले नैवेद्य तयार झालेले आहेत. तवा मी अगोदरच गरम करून घेतला होता. तर हे नैवेद्य आपण तव्यावर अंतर सोडून सोडून ठेवून देणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी खंडोबा हे कुलदैवत मानले जाते आणि चंपाषष्ठीला तळीसुद्धा भरण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघू शकता यावरती थोडं थोडंसं मी पाणी लावून घेतलेलं आहे. जशी आपण भाकरी करतो तशाच पद्धतीने हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. तर वरचं थोडंसं पाणी सुकलं की आपल्याला इथे ही बाजू पलटी करून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही हे रोडगे जशी आपण भाकर गॅसवरती भाजून घेतो तशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. तर मी इथे तव्यावरतीच हे एका कापडाने दाब देत देत व्यवस्थित असे भ भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकता रोडगे असे मस्त पुरीसारखे टम्म इथे फुगलेले आहेत. तर या गुरुवारी मार्गशीर्ष प्रारंभ होत आहे आणि चंपाषष्ठीसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा खंडोबा देवाला नैवेद्य दाखवा. रोडगे तयार आहेत, त्यावरती वांग्याचं भरीत ठेवून घेऊया. तर इथे चंपाषष्ठी विशेष परंपरेगत असा महानैवेद्य तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.